कृष्ण हरी गणेश भाऊ.
रामकृष्ण हरी. व्हिडिओमध्ये जी गाय बघताय तुम्ही, आता ही दुसऱ्या वेताला खाली होईल. पहिल्या वेताला हिला 20 ते 22 लिटर पिळलेली. आता हिची कॅपॅसिटी दुधाची 26 ते 27 लिटरची दुधाची कॅपॅसिटी. एकदम मोठ्या मापाचं वासरू आहे. हिला खाली व्हायला अजून 15 ते 20 दिवस टाइम आहे. पहिल्याच वेताला 20-22 लिटर पिळलेली, आता 26 लिटरची कॅपॅसिटी दुधाची. चल.
हे बघा मित्रांनो, 26 लिटरची कॅपॅसिटी सांगितली गणेश भाऊनी. गणेश भाऊ, हिला टाइम किती आहे खाली व्हायला?
हिला 15 दिवस टाइम आहे अजून खाली होण्यासाठी.
15 दिवस टाइम आहे का?
दाताला फक्त 6 दाते, एकदम कोरा वासरू आहे, एकदम मोठ्या मापाचं प्युअर HF गाय. एक बघा पहिल्या वेताची, एक बघा हिला अजून 8 ते 10 दिवस टाइम आहे. हिला 18 लिटरची कॅपॅसिटी दुधाची. बोलीत राहू.
18 लिटरची.
हा, 18 लिटरच्या बोलीत राहू दुधाची.
हे बघा मित्र, गणेश भाऊ एक नंबर टॉप क्वालिटीचा माल दाखवतात आणि दाताला दोनच दात आहे शिवाय.
दोनच दात वासरू, दोनच दात आहे आता तशी. हो.
पहिल्याच वेतामध्ये कालवड बघा, चार बाजूला चार सड आहे.
एक बघा दुसऱ्या वेताला ही पण 6 दात आहे. पहिल्या वेताला 20 लिटर पिळलेली, आता हिची कॅपॅसिटी दुधाची 23 लिटर.
ही 3 नंबरची जी गाय बघताय तुम्ही मित्रांनो, ही दुसऱ्यांदा आहे ना दादा?
हो, दुसऱ्यांदा आहे. 23 लिटरची कॅपॅसिटी, 6 दात पुणे. हिला अजून 8 ते 10 दिवस बाकी खाली होण्यासाठी. तर एक बघा
ही 4 नंबरची गाय बघा.
ही तिसऱ्या वेताला खाली होईल. दुसऱ्या वेताला हिला 25 लिटर दूध पिळलेलं आहे. आता हिची 27 लिटरची कॅपॅसिटी, तुम्हाला 27 लिटरला आपण बांधून ठेवतो दुधाच्या बाबतीत. आता ही कडदात करते, हिला अजून 8 दिवस बाकी खाली होण्यासाठी.
कितव्यांदा आहे दादा ही गाय?
तिसऱ्यांदा खाली होईल, कडदात करते. हिला 26 लिटरला आपण बांधून राहू तुम्हाला दुधाला. ही जी बघते ही शिंगडी, ही खाली झालेली. ही टायमाचं 9-9 लिटर दूध चालू हिला या गाईला. तुम्हाला 2 टाइम पिळून देऊ आपण 9-9 लिटर. ही पण दुसऱ्यांदा खाली झालेली. चल.
तर आपल्या गोठ्यावर शिंगडा पण माल येतो का?
हो, शिंगडा जसं माल भेटन तसं गोळा करून आणत असतो आपण खेड्यावरून. एक बघा ही पण खाली झालेली. चल. ही पण खाली झालेली. हिला पण आता सध्या 10-10 11-11 लिटर दूध चालू आहे दोन्ही टायमाचं. तुम्हाला एका टायमाला 11 लिटर आपण पिळून देऊन 2 टायमाचं 22 लिटर.
हे बघा शेतकरी,
ही पण दुसऱ्यांदाच खाली झालेली. खाली होऊन आता चौथा दिवस आहे त्याला.
हे पहा शेतकरी मित्रांनो, गणेश भाऊकड दोन्ही गाया आणलेल्या आहे, तुम्हाला ते दोन्ही टाइम चेक करून देणार आहे गायांचे दूध इथं.
ही पण खाली झालेली. हिला टायमाचं 9-9 लिटर दूध आहे. हिचा तिसरा दिवस आहे खाली होऊन. ही पण दुसऱ्या वेताला आहे, 6 दात कुणे.
6 दात कुणे आहे गाय.
हो,
आणि दूध किती म्हणले दादा हिचं?
हिला 9-9 लिटर चालू आहे आता सध्या.
9-9 लिटर टायमाचं दूध चालू आहे हिला.
हो, ही जी बघते ही का तिसऱ्यांदा आहे. हिला अजून टाइम आहे खाली व्हायला 8 ते 10 दिवस. ही 26-27 लिटर पिळलेली. हिला अजून 8-10 दिवस टाइम आहे खाली होण्यासाठी. ही पण 26-27 लिटरच्या बोलीमध्ये देऊ आपण. टोटल असा माल आपण एकदम परफेक्ट गॅरंटी घेणार अख्ख्या मालाची.
एकूण टोटल गाया किती आहे गणेश भाऊ आपल्याकडे आता?
आता सध्या आहे 10-11 गाय आहे.
10-11. तर आता या तुम्ही 3 गाया ज्या दाखवल्या, एक दोन आणि तीन, या तिन्ही गाया जणेले ना दादा?
हो, तिन्ही खाली झालेले.
या तिन्ही गाया जणेले मित्रांनो, तुम्हाला ते दूध दोन टाइम चेक करून देणार आहे, बरोबर आहे ना गणेश भाऊ?
हो, दूध एक पिळून देऊ आपण दोन टाइम त्यांना.
तर या आता सरासरी यांच्या किमती काय आहे बरं?
किमती सरासरी या आत्ता गोठ्याच्या बघता 80,000पासून ते 1,30,000पर्यंत रेट आहे या गोठ्यातल्या काही.
80,000पासून 30,000पर्यंत, 1,30,000पर्यंत आहे मित्रांनो.
1,30,000पर्यंत. त्यांना सडाची, अंगाची, दुधाची, भांडीची सगळ्या काही गोष्टीत आपण बांधून राहू.
आणि तुम्ही शेतकऱ्याला काय दिल्याच्या नंतर तुम्ही त्यांच्या घरी जातात का?
हो, शेतकऱ्याच्या घरी आपण गाय दिल्यानंतर एक 8 दिवसांनी विजिटसाठी जात असतो. गाय किती दुधावर आहे, चारा पाण्याचं कसं आहे, आपण सगळ्या काही बोलीत असल्यामुळे आपल्याला जावं लागतं.
आणि त्यांच्या साईडच्या आजूबाजूचे कस्टमर पण तुम्हाला भेटत असेल ना?
हो, जे आपण आपण विजिट द्यायला गेल्यानंतर आपल्याकडे कस्टमर चालूच राहते ना, मग त्यांची विजिट बघून आपल्याकडे कस्टमर चालूच राहते गाय घेण्यासाठी.
आतापर्यंत तुम्ही हिजेट केलेले? तर या तीन गाई यांच्या खाली काय, हिच्या खाली काय भाऊ?
हिच्या खाली गोर आहे, हिच्या खाली गोर आहे आणि हिच्या खाली कालवड आहे.
कारवडे. तर हे बघा मित्रांनो, त्यांच्याकडे एकदम टॉपचा माल आलेला आहे गणेश भाऊकड. परत एकदा तुम्ही बघा माल कसा आहे. हे बघा, एकदम क्वालिटीच्या वस्तू आलेल्या आहे त्यांच्याकडं. सडा पारुंब्यात जिथले तिथं अंतर आहे. हे बघा मित्रांनो, त्यांच्याकडे एकदम टॉपच्या अशा गाई आलेल्या आहे. तुम्हाला त्या अंगाच्या साडाची सगळी बोली चाली देणार.
जे आपण शेतकऱ्याला काही खरेदी करायची असेल खात्रीशीर, त्यांनी 100% आपलं आयुष्य भेट घ्या. रामकृष्ण हरी.